G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सापळी नदीपात्रातील रेती उपशाची ईटीएस यंत्राद्वारे मोजणी करावी. आखाडा बाळापूर. कळमनुरी तालुक्यातील सापळी येथील नदीपात्रातून बेफाम वाळू उपसा झाला असून या नदीपात्रात झालेल्या वाळू उपशाची एटीएस यंत्राद्वारे मोजणी करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आखाडा बाळापूर शहराध्यक्ष श्याम खाडे यांनी केली आहे. या मागणीसाठी सोमवार दिनांक 24 रोजी सापळी नदीपात्रात उतरून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. कळमनुरी तालुक्यातील सापळी नदीपात्रातून मागील काही दिवसात बेफाम वाळू उपसा झालाय. विशेष म्हणजे पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांच्या डोळ्यादेखत वाळू उपसा झाल्यानंतर महसूल प्रशासनाचे अधिकारी हे मूग गिळून गप्प होते. विशेष म्हणजे वाळू माफियांचे चांगलं फावत असल्याचं चित्र आहे. संबंधितांची चौकशी करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे, मात्र अद्यापही या चौकशीला सुरुवात झालेली नाही. तर दुसरीकडे नदीपात्रातून वाळू उपसा करून वाहतूक सुरूच आहे. त्यामुळे या नदीपात्रातून झालेल्या वाळू उपशाची एटीएस यंत्राद्वारे मोजणी करावी, तसेच ज्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं वाळू उपसा झालाय त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अन्यथा दिनांक 24 रोजी सापळी येथील नदीपात्रात उतरून आंदोलन करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आखाडा बाळापूर शहर अध्यक्ष श्याम खाडे यांनी इशारा दिलाय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.